कुठल्याही ओनरचं पेमेंट हे per day, per minute, per second चालू आहे.
Okay sir.
तर त्या लोकांचं ते पेमेंट त्या त्या टायमाला त्यांचं त्यांचं त्याचा पूर्णपणे त्याला बेनिफिट मिळाला पाहिजे. या कारणासाठी तो व्यक्ती इथं आला पाहिजे. जर तो व्यक्ती त्या कामाचा नसेल, त्याला कट करून टाका.
Okay sir.
लक्षात घ्या, हे ग्रुपचं काम आहे, तर तुम्ही ग्रुपचं काम चांगलं करत आहात तर तो अजून त्या पद्धतीने वाढवा, लक्षात घ्या. ओके, मला ग्रुपमध्ये फोकस पाहिजे, त्याशिवाय ते कामकाज होणार नाही.
Okay sir.
सर, तुमच्याकडे दुसरा विषय सर ओनर फॉलोअपचा.
हो सर.
ओके, ओनर फॉलोअप मध्ये तुम्हाला काय वेगळ्या अडचण येत आहे?
सर, अडचणी म्हणजे कॉल जर आपण कॉल केला तर रिसीव्ह करण्याचं पर्सेंटेज कमी आहे आणि जर रिसीव्ह जरी केलं तरी ते म्हणतात सध्याला आम्हाला गरज नाही आहे, आम्हाला तशी गरज नाही आहे, गरज जेव्हा असेल तेव्हा आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
नक्की, म्हणजे ते ओनरची एवढं काय लगेच गरज नाही एवढी की बाबा लगेच आपलं काय, कारण सगळं बाकी व्यवस्थित कामकाज चालू आहे, अशा काय तुमच्या घटना नसतील, मान्य आहे.
हां. हां.
पण एक लक्षात घ्या, आपलं काम काय तर ओनरला फॉलो घेणं. सरासरी आपलं जे काय 16 Company आहेत, ह्या 16 कंपन्यामध्ये काय करा की पर डे पर ओनरला फोन घ्यायला पाहिजे यशनीतीमधून.
Yes sir.
कामकाज फक्त एकच राहील, काय की त्या ओनरचा कुठला प्रॉब्लेम आहे. हा, जर ओनर फोन उचलत असेल त्याला मेसेज टाकून ठेवा की सर आज मी तुम्हाला कॉल केला, माझा हा विषय होता, माझा ओनर बिझी असतात हे मला माहित आहे.
ओके.
परंतु एक विषय काय सर की त्या लोकांना आपल्याकडून फॉलो होणं गरजेचं आहे. यांना ह्या गोष्टीवर कामकाज झालंच पाहिजे. ओनरला फॉलो हा मस्त आहे in your condition per day पर, जे की तुमच्या रिपोर्टिंगमध्ये येतं की सर फोन उचल नाही, मला ते कारण नको आहे. मला काय पाहिजे की तुमच्याकडून त्यांच्यामध्ये मेसेज गेला, हा मेसेज गेलाय सर, याचं ही रिपोर्टिंग आहे, याचं ही नियोजन आहे माझं.
Okay sir.
मला ते रिझन नको आहे की बाबा ओनर फोन उचललाय, मला त्याचा काही संबंध नाही काय नाही. त्या ओनरला मेसेज हा पाठवला, त्याचा रिपोर्ट काय आला, बस मला एवढंच पाहिजे. Okay, yes, no, whatever, जे काय असेल ते असेल, मला ते ओनरच्या फॉलोमध्ये आलं पाहिजे. ही यश सिस्टीम आहे, लक्षात घ्या.
चालेल.
यश सिस्टीम मध्ये आपल्याला MR, group आणि ओनर हे फार इम्पॉर्टंट विषय लक्षात घ्या. आणि याच्याबरोबर येतो ऑफिस स्टाफ. ओके, ऑफिस स्टाफचं काम आपले ते मॅडम आहेत, पण आज आज नाही, ठीक आहे मान्य, पण त्यांचा एक विषय समजून घ्या की ऑफिस स्टाफ जेवढा आपण म्हणतो ना की 4 टायर सिस्टम Company असली पाहिजे. जसं की ॲज अ ओनर, ॲज अ जी काय MR, बरोबर का, MRचं ग्रुप, हे तुम्ही दोघं MRचं काय हँडल करता ग्रुपमध्ये आणि ॲडव्हर्टाईजमध्ये, तसं त्या मॅडमचं HRचं पण काम इम्पॉर्टंट आहे. HRचं काम जेवढंच तेवढं इम्पॉर्टंट काय आहे याच्या मागे रिझन सांगतो, लक्षात घ्या. ऑफिस स्टाफ जेवढा ऍक्टिव्ह आहे तेवढी Company वाढते.
येस.
जे की मॅडम ऍक्टिव्ह आहे त्या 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 पद्धतीने काम करतात, त्यांना त्या मुली मुली आहेत त्या त्या पद्धतीने कामकाज होतं, मला त्याबद्दल दुमत नाही काय नाही. ओके, तर सिस्टम आपली ह्या पद्धतीने योग्य बसू शकते आणि तो फोकस अजून वाढवा म्हणून आपण हा नियोजन करतोय. पहिला विषय सिस्टीमचा येतो, दुसरा विषय स्ट्रॅटेजी येतो. स्ट्रॅटेजी मी बसवतो, जसं की ब्रँड आहे आणि कन्सेप्ट आहे, यशपाल सर पण आपल्या मदत करतात ह्यामध्ये.